नवनाथ भक्तिसार या अनुष्ठानयोग्य प्रासादिक ग्रंथामध्ये नवनाथांनी म्हणजे नवनारायणांनी केलेले पराक्रम, दाखवलेला स्वाभिमान व अद्भुतपूर्व असे त्यांचे चमत्कार या गोष्टी शाबरी मंत्र व यंत्राच्या सिद्धतेने केल्या असे या ग्रंथाच्या मांडणीवरूनच आपल्याला समजून येते. नवनाथ शाबरी विद्येत संपूर्ण तरबेज होते, हे एक त्रिकालबाधित सत्य आहे. श्री दत्तात्रय हे दैवत उत्पत्ती, स्थिती व लय या तीन शक्तीच एकत्रित प्रतीक असून शाबरी विद्येचे पितामहच होत. यांनीच नवनाथांना ही विद्या शिकवली. आद्य शंकराचार्यांनी देखील तपश्चर्या करून शाबरी मातेचा आशीर्वाद मिळवला होता. नवनाथ संप्रदायात ही शाबरी विद्या होती, पण काही कारणाने ती गुप्तच राहिली. ही यंत्रविद्या वैदिक व शुद्ध तांत्रिक बीजावर आधारलेली आहे. त्यात न्यास, ध्यान, मुद्रा, मानसपूजा इत्यादी क्रिया वैदिक मंत्र जप पद्धतीच्या आहेत. ठराविक बीजमंत्र म्हटल्यावर ओम नमो शाबरी शक्ती मम आरिष्ठ निवाराय मम अमुक कार्य सिद्धम सिद्धम कुरु कुरु स्वाहा हे यंत्र पूजेत ठेवताना हा मंत्र म्हणत जपपाठ सुरू करायचा असतो. व्यावहारिक, सांसारिक समस्या शाबरी मंत्राने व यंत्राने त्वरित दूर होतात. अतिशय गुप्त, दुर्मिळ व अद्भुत असे नवनाथ सांप्रदायी शाबरी यंत्र हे जाड तांब्यावर कोरलेले व अनुष्ठानाने सिद्ध केलेले असावे. हे यंत्र पूजेत ठेवावे व रोज याचे दर्शन घ्यावे एवढेच बंधन आहे.